शिरपूर तालुक्यातील कुवे परिसरात बुधवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी वाहत असल्याने अंधारात फरशी पुलावरून वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकीसह 33 वर्षीय युवक वाहून गेल्याने पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना तालुक्यातील कुवे येथे घडली आहे. मनोज यशवंत मराठे, राहणार कुवे, तालुका शिरपूर असे पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या युवकाचे नाव आहे. सदर युवक स्प्लेंडर दुचाकीने दूध वाहतूक करून शिरपूर येथे पोच करण्याचा व्यवसाय करीत असल्याचे सांगितले जात आहे. शिरपूर तालुक्यात 25 सप्टेंबर 2024 रोजी रात्री मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत होते. सदर युवक रात्री 8 वाजच्या सुमारास शिरपूर येथून दूध पोच करून कुवे येथे घरी परत जात होता. गावाजवळ असलेल्या नाल्याला मुसळधार पावसामुळे पूर आला होता. पाण्याच्या अंदाजानुसार दुचाकी उतरवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तीव्र प्रवाहात दुचाकीसह वाहून गेल्याने पाण्यात बुडाला. रात्रीच गावकऱ्यांकडून घटनास्थळी धाव घेऊन शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पाऊस आणि पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे शोध घेता आला नाही. मात्र सकाळी स्थानिक लोकांच्या मदतीने नाल्यात शोधकार्य सुरू केले. सदर युवकाचा शोध सुरू असताना सकाळी 11:30 वाजच्या सुमारास पुरात वाहून गेलेल्या सदर युवकाची दुचाकी पाण्यात मिळून आली आहे. तर पोलीस आणि नागरिकांकडून युवकाचा शोध घेतला जात आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार काशीराम पावरा, तहसीलदार महेंद्र माळी आणि पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी घटनास्थळी भेट देत माहिती जाणून घेत मार्गदर्शन केले. दुपारी 2 वाजेपर्यंत सदर युवक मिळून आला नव्हता. घटनास्थळी शोधकार्य सुरू होते.